गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा, गजऱ्यात गजरा मोगऱ्याचा गजरा, इथे बसलेल्या सर्वांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. दलितांचे उद्धारा केले जीवनाचे रान, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार ते, लिहिले भारतीय संविधान, केले चवदार तळ्याचे सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा महान मानवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन, करते मी नमन. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. कोण होते ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या नावाचे अर्थ: बा म्हणजे बाणेदार ते स्वभावाची, बा म्हणजे बाणेदार ते स्वभावाची, बा म्हणजे बारकाईने अभ्यास करणारे, सा म्हणजे साधक तो बौद्ध धर्माचा, हे म्हणजे हेतू सर्वसामान्याचा विकासाचा, ब म्हणजे बदल समाजात घडवून आणणारे, आ म्हणजे आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणिला, बे म्हणजे बेधडक सत्याग्रह केले चवदार तळ्याचा, ड म्हणजे डगमगले नाही संकटे आल्यावर, क म्हणजे करते समाज उन्नतीचे, र म्हणजे रचयिते रचयिते संविधान भारतीय. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक वर्षे चातुर्वर्ण्य व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन केले. समाज बांधव ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी व चालायला रस्ता सुद्धा मिळणे हे कठीण होते, अशा दीनदलितांच्या व्यथा जाणून त्यांचे अश्रू पुसण्याचे व त्यांना जगवण्याचे अधिकार मिळवून देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. अंधारलेले जीवन दिसत नव्हता, अंधारलेले जीवन दिसत नव्हता, प्रकाशाचा किरण पुसला त्यांचे अश्रू, प्रकाशाचा किरण पुसला त्यांचे अश्रू, देण्या दलितांना नवसंगे जीवन, अवतरला एक महामानव डॉक्टर बाबासाहेब त्याचे नाव, डॉक्टर बाबासाहेब त्याचे नावच. अशा महान मानवाला, युगप्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म मध्य प्रदेशातील महू या गावी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई तर वडिलांचे नाव रामजी. आंबेडकरांना वाचण्याचा छंद लागला. तो छंद त्यांच्या वडिलांमुळे व रामजीमुळे वाचण्याचा छंद तो भारतीय संविधान निर्मितीचा आसमंत ठरला, यातील मात्र शंका नाही. मुळातच अभ्यासाची आवड असल्याने आंबेडकरांनी BA, AM, Master of Science, D.Litt अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकाचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो प्राशन करील तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांनी सांगितले. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मत मनात आणले, शिकायचे मत मनात आणले, विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात फार फार झाले तर जाता येईल, असे त्याचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिक संदेश सर्व समाजांना दिला. बऱ्याच ठिकाणी पाणवठ्यावर पाणी भरण्याचा व पाणी पिण्याचा अधिकार नव्हता. तेथील महाड येथील चवदार तळे तेथील लोक पाणी भरू व पाणी भरू देत नव्हते. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचे सत्याग्रह केले. सर्वप्रथम आंबेडकरांनी ओंजळीने पाणी पिले, त्यानंतर अनुयायांनी चवदार तळ्याचे पाणी पिले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे असे मत होते की सर्व दलितांच्या समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण होतात. म्हणून 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृती या ग्रंथाला दहन केले. भारतीय संविधान लिहिण्याचे महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होते. अशा डॉक्टर महान कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन आपल्या सर्वांसाठी खूप प्रेरणादायी होते. जगावं कसं, न्यायाविरुद्ध लढावं कसं, वादळासमोर उभं राहावं कसं आणि शिक्षणातून आपले स्वप्न साकार करावं कसं, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कृतीतून आपल्याच नव्हे सर्व संपूर्ण जगास दाखवून दिले. जाता जाता मला असे म्हणावे वाटते की दगड झालं तर दिशाभूमीचा होईल, माती झालं तर चैत्यभूमीचा होईल, हवा झालं तर भीमा कोरेगावाचा होईल, पाणी झालं तर चवदार तळ्याचा होईल आणि मानव म्हणून पुन्हा जन्म मिळाला, आई शपथ भीमवालीच होईल. आई शपथ फक्त आणि फक्त जय भीमवालीच होईल. धन्यवाद.